भोजदरी परिसरात संस्थापक पॅनलच्या कपबशीचा एकच डंका. पहा महाराष्ट्र ऑनलाईनने केलेला हा एक विशेष रिपोर्ट.
याच्या 2025 ते 2030 या निवडणुकीकरता मी MS दादा गायकर यांच्या संस्थापक पॅनलचा उमेदवार आहे आणि आपली निशाणी आहे कपबशी. तरी सर्व सासरकरच्या मंडळींना, हांडे मंडळींना, जशी तुम्ही मला लक्ष्मीच्या रूपाने तुमची मुलगी दिली आणि माझ्या घराची भरभराट झाली, तसंच तुम्ही मला भरघोस मतांनी मला तुम्ही कब्बशीवरती शिक्का मारून यशोमंदिरमध्ये संचालक म्हणून निवडून द्यावी ही पूर्ण मंडळाची विनंती करतो आणि आई गोदादेवीच्या चरणी प्रार्थना करतो की असंच सहकार्य तुमच्या मंडळाकडून लाभावं ही विनंती. धन्यवाद.
2025 आणि 2030ची जी निवडणूक आहे यशोमंदिरपासून ज्यावेळीची बॉडीची आणि अध्यक्षपदाची, चेअरमन पदाची, तर यशोमंदिरच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्याला संस्थापक पॅनलला सगळ्यांनी आणि सर्व सभासदांनी बहुमताने निवडून द्यायचे. म्हणून ही जी गाठी भेटी घ्यायचे कार्यकर्त्यांची जी रॅली आलेली ती आज घारगावला आलेली आहे. सर्व गावांनी फिरले ते कोठा, तांगडी, खंदरमाळ, नांदूर या पट्ट्यामध्ये फिरून आता घारगावला आलेत आणि आता त्यांचा पुढचा कार्यक्रम पुढील गावी आहे. आरुटे बांधा शंकर, आरुटे भाऊ रामाजी बोडके, शांताराम गायकर, बाबुराव गणपत गायकर, मधुकर साधू गवंडे, किरण गोविंद खंडे, मंगेश शिवाजी हुलवळे, दिनेशचंद्र नामदेव मवाळ, विजयकुमार भाऊराव शिंगोटे, संतोष रामचंद्र उगले, अमोल ज्ञानेश्वर वाळून, अशोक गोविंद या आणि नागरे बजरंग सोमनाथ जाधव, मारुती बबन बापाळे, दिनेश बबन गायकर, रसिका महेंद्र आणि गवांदे उल्का शंकरराव या सर्वांना आमच्या व्यापारी परिवार आहे घारगावचा मित्रमंडळ आणि आमच्या सर्व सभासदांचा एकदम मनमोकळ्यापणाने जाहीर पाठिंबा असणार आहे. आणि आमच्या सर्व मित्रमंडळींना पण आम्ही सांगितलेलं आहे आणि सर्वांनी बहुमताने एकमताने आम्ही मतदान करणार संस्थापक पॅनलला कपबशीच्या चिन्हावर. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी
धन्यवाद.
संस्थापक पॅनलचा
विजय असो. संस्थापक पॅनलचा.
आली रे आली.
के टक्कर में संघर्ष हमारा नारा है, संस्थापक पैनल हमारा प्यारा है. अरे जीतेगा भाई जीतेगा, संस्थापक पैनल जीतेगा. कौन करेगा, क्या करेगा, हम करेगा, वोट करेगा.
एकच वादा.
येऊन येऊन येणार कोण?
कबशी शिवाय आहेच कोण?
चलो, धन्यवाद.
MS दादा गायकर यांच्या संस्थापक पॅनलचा उमेदवार आहे आणि आपली निशाणी आहे कपबशी. तरी सर्व सासरकरच्या मंडळींना, हांडे मंडळींना, जशी तुम्ही मला लक्ष्मीच्या रूपाने तुमची मुलगी दिली आणि माझ्या घराची भरभराट झाली, तसंच तुम्ही मला भरघोस मतांनी मला तुम्ही कपबशीवरती चिक्का मारून यशोमंदिरमध्ये संचालक म्हणून निवडून द्यावी ही पूर्ण मंडळाची विनंती करतो. आणि आई बोदलदेवीच्या चरणी प्रार्थना करतो की असंच सहकार्य तुमच्या मंडळाकडून लाभावं ही विनंती. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.